पुणे जिल्हा परिषदेची जालिंदर नगर शाळा जागतिक क्रमांकातील प्रथम. शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांची पत्रकार परिषदेत माहिती. जालिंदर नगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील जिल्हा परिषद शाळा एज्युकेशन या इंग्लंड येथे मुख्यालय असणाऱ्या जागतिक संस्थेने आयोजित केलेल्या वर्ल्ड बेस्ट कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये जगभरातील समुदायाने पसंती क्रमांकानुसार केलेल्या मतदानानुसार सर्वाधिक मते मिळवून कम्युनिटी चॉईस अवॉर्ड या मानाच्या विभागात सर्वात उत्कृष्ट ठरली. सहभागातून विकसित जिल्हा परिषदेची ही शाळा आहे. या शाळेला एक कोटी रुपयाचा पुरस्कार मिळाला आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री श्री भुसे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. मंत्री श्री भुसे यांनी या शाळेतील शिक्षक श्री दत्तात्रय वारे यांच्यासह मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, व्यवस्थापन समिती, विद्यार्थी व ग्रामस्थांना शुभेच्छा देत अभिनंदन केले. ते म्हणाले की, आपण केवळ एका शाळेला जिंकविण्यासाठी प्रयत्न केला नसून संपूर्ण सरकारी शाळा व भारतीय शिक्षण पद्धतीला जगमान्य व सक्षम करण्याचे काम केले आहे. आपल्याला आपल्या समाजाचे आणि देशाचे गतवैभव परत आणायचे असेल तर भारतातील एका सरकारी शाळेचे जगात सर्वात उत्कृष्ट होण्यासाठी हे घडणे गरजेचे होते. त्यासाठी आपण सर्वांनी आपले कर्तव्य समजून या चळवळीचे नेतृत्व केले व एका भारतीय व सरकारी शाळेला जगात सर्वोत्तम बनवले. विद्यार्थ्यांना आनंददायी व गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या जालिंदर नगर शाळेतील उपक्रम शिक्षण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात राबविण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. जालिंदर नगर शाळा ही केवळ एक भारतीय व जिल्हा परिषदेची सरकारी शाळा असून लोकसहभागातून शाळा विकास करत शाळेने अव्वल स्थान मिळवले आहे. प्रगत देशातील व खाजगी क्षेत्रातील लाखो शाळांना मागे सोडून सरकारी शाळा इथपर्यंत पोहोचलेली आहे. सरकारी शाळांची क्षमता सिद्ध करणारा आणि सर्वांचा आत्मविश्वास वाढवणारा हा निकाल आहे. सरकारी शाळेबाबत समाजाच्या मनातील नेहमीच्या सवयीने असलेली दुय्यम दर्जाची मानसिकता व न्यूनगंड नष्ट होऊन सर्वत्र सकारात्मक व विधायक विचारप्रवाह निर्माण होईल. या शाळेच्या यशाने सरकारी शिक्षण व्यवस्थेतील घटकांना आत्मविश्वास मिळेल. सरकारी शाळासुद्धा जागतिक पातळीवर कामगिरी करीत आहेत व जागतिक स्पर्धेत तरस सरस ठरत आहेत. येत्या पंधरा व सोळा नोव्हेंबर रोजी अबुधाबी येथे या शाळेस एक कोटी रुपयाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याचे मंत्री श्री भुसे यांनी यावेळी सांगितले. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम अहिरे.